Maharashtra च्या मा मीनाताई ठाकरे यांचा त्यांना आदरांजली वाहण्यासाठी दरवर्षी इथे शिवसैनिक येतो, ह्यावेळी मनसैनिक येतो, आलेले सुद्धा आहेत, आमचे किल्लेदार आलेले आहेत.
सर, तुमचा डिस्प्ले येतोय माझ्या फ्रेममध्ये सर.
महासाहेब ज्यावेळी होते त्यावेळी कुठला भाग नव्हता किंवा मनसैनिक किंवा शिवसैनिक सगळेजण एक मातोश्रीच्या आशीर्वादाने कार्यरत होते. आणि महासाहेबांनी कधी तफावत केलं नाही. कुठला Maharashtra तला कुठलाही सैनिक आला तर त्यांना मुलाप्रमाणे त्यांनी माया दिली. त्यामुळे महासाहेबांबद्दल एक सगळ्यांना हृदयात सगळ्यांचं स्थान.
मनसेचे एक अ, संतोष धुरी आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. खरं तर ते एकशे चौऱ्याण्णव मधून इच्छुक होते, अ, मात्र तुमच्याकडून देखील होते की ही जागा आपल्याला मिळावी, त्यामुळे ते नाराज होऊन तिकडे गेले असं बोललं जाते. काय नेमकं?
एका संतोष धुरी हा का ओरिजिनल कुठला सैनिक नव्हता, तो मुकेश पुरव म्हणून एक होता आमच्या इथे, त्याच्याबरोबर तो असतो. ॲक्च्युली त्याला राजकारणाचा काही गंधच नव्हता, परंतु यशवंत किल्लेदार असू दे किंवा ते त्यावेळीचे राजसाहेबांचे जेवढे अनुयायी होते त्यांच्याबरोबर त्यांचे संबंध चांगले होते, त्यामुळे त्यांना तिथे तिकीट दिली. ती पण तिकीट नशिबाने म्हणजे आमच्या दोघांमध्ये फाईट झाली, माझ्यात आणि ज्योती भोसल्यांमध्ये दोनशे मतांनी फक्त निवडून आलेला संतोष धुरी. संतोष धुरी गेल्याने काय विभागात काय पाच पैशाचा किंवा दोन पैशाचा सुद्धा फरक पडणार नाही, एवढी गॅरंटी आम्हाला माहिती.
सर,
आज तुम्ही अ, आलाय.